मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल.
मला आभार आहे, आभारी आहे मी त्यांचा, कारण मला ह्याच गोष्टीचा राग आहे.
असं वाटतं असे आभार मानण्याची वेळ उद्धव ठाकरेंनी मला आयुष्यात कधीच दिली नाही. निदान जो भाऊ तुमच्यावर लहानपणापासून मोठा झाला त्याच्यावरती थोडा तरी विश्वास तेव्हा ठेवला असतात ना, आम्हाला कधीतरी आभार मानण्याची वेळ आली असती जी त्यांना आता मानायला लागते. मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलोय.
त्याचबरोबर दिशा सालियन प्रकरणात आदित्य असं काही करणार नसल्याचं Sharmila Thackeray यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी पहिले एकमेकात चांगलं बोलावं आणि मला आभार आहे, आभारी आहे मी त्यांचा, कारण मला ह्याच गोष्टीचा राग आहे की सुतराम संबंध नसताना तुम्ही SIT लावताय, मग आमच्याकडे पुरावे असताना SIT का लावत नाही? आमच्याकडे आहेत ना, फोटो आहेत.
असं वाटतं असे आभार मानण्याची वेळ उद्धव ठाकरेंनी मला आयुष्यात कधीच दिली नाही. किणी केस झाली तेव्हापासून आतापर्यंत जेवढ्या वेळ मिळेल तेवढ्या वेळ ते आम्हाला चिमटे काढत असतात. निदान जो भाऊ तुमच्यावर लहानपणापासून मोठा झाला त्याच्यावरती थोडा तरी विश्वास तेव्हा ठेवला असतात ना, तर आम्हाला कधीतरी आभार मानण्याची वेळ आली असती जी त्यांना आता मानायला लागते. मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला आणि सांगितलं की तो असं करेल असं मला वाटत नाही, पण तुम्ही ज्या भावावर मोठे झालात आयुष्यभर तेव्हा किणी केसच्या वेळेला कधी त्यांनी मदत केली किंवा आजपर्यंत टोमणे देणं त्यांनी कधी थांबवलंय? कुठची वेळ आली की किणी केसवरती टोमणे देतात. तुम्ही तुमच्या भावावर कधीतरी विश्वास ठेवून दाखवा, मग आम्ही पण आभार मानू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.